कल्पना.
हाँ मम्मी जी, क्या कुछ चाहिए क्या आपको?
नहीं, मुझे कुछ नहीं चाहिए, लेकिन तुझे क्या हुआ? क्यों ऐसे खड़ी है उदास मन करके? क्या हुआ? किसी की याद आ रही क्या? और कल्पेश, कल्पेश कहाँ गया? उसने कुछ बोला क्या तुझे?
नहीं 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 मम्मी जी, उन्होंने तो कुछ नहीं बोला और मुझे पता नहीं वो कहाँ गए. अभी तो घर पे थे, अभी खाना खा के कहीं गए होंगे.
हाँ, तो तुझे क्या हुआ? किसी की याद आ रही क्या? तेरी मम्मी की याद आ रही क्या? हाँ, पीहर की याद आ रही क्या तेरे?
हाँ मम्मी जी, मेरी मम्मी की याद आई थोड़ी. अभी बहुत अकेला अकेला लग रहा था ना, इसलिए. अभी देखो मम्मी जी, आराध्या भी नहीं है, गौरी दीदी भी नहीं है. वो लोग रहते हैं ना तो मेरा कैसा दिन जाता है ना, पता भी नहीं चलता. वो आराध्या आती जाती रहती है, बोलती है मामी मामी करके, तो अच्छा लगता है.
मामी? मामी बोलती है क्या वो तुझे?
नहीं, वो क्या काकी काकी बोलती है, काकी. तो किसी की याद नहीं आती, लेकिन अभी वो नहीं है ना 2-3 दिन से, तो मुझे मेरे मम्मी की बहुत याद आ रही है.
तो कल्पना, तो जाती क्यों नहीं एक आध बार? जा, मिल के आ जा मम्मी से. क्या मैं क्या मना करती हूँ क्या? कल्पेश मना करता है क्या? जा, मिल के आ जा, तेरा मन हल्का हो जाएगा. वैसे भी बहुत दिनों से मिली नहीं होगी.
नहीं मम्मी जी, वो लोग तो मुझे आने ही नहीं देंगे, आने नहीं देते वो लोग मुझे बिल्कुल भी, मेरे से रिश्ता ही नहीं रखना चाहते. और जैसे मैं देखूँ ना वैसे वो मारने के लिए हो जाते हैं मेरे को. वो तो देखते ही मुझे जिंदा जला देंगे. नहीं मम्मी जी, मैं जा ही नहीं सकती, कितनी भी याद आवे ना तो भी नहीं जा सकती मैं.
हाँ, तो फिर याद मत कर, मैं हूं ना, मेरे को अपनी मम्मी समझ ले, ठीक है? मैं क्या बोलती हूँ क्या तुझे? जैसा करती है तेरे मन से करती है ना तू?
हाँ मम्मी जी, आपका वांदा नहीं, लेकिन अच्छा नहीं लग रहा था मुझे, बोर लग रहा था, एकदम बोरिंग सा लग रहा था. ऐसा लग रहा था कि मैं अकेले पड़ गई, कोई नहीं ऐसा. आप भी काम पे जाते हो, आप भी घर पे नहीं रहते हो, अकेले अकेले दिन भर अच्छा ही नहीं लगता. वैसे कब कब आएगी आराध्या मम्मी जी, आपको पता होगा ना?
अभी देख, मुझे तो नहीं बताया कब आएगी क्या नहीं, मुझे तो पता नहीं, लेकिन तू कहती है तो मैं जाके पूछ लेती हूँ, तो तू तेरे मन को शांति हो जाएगी, तुझे पता चल जाएगा. तो पूछ के हो क्या बोल?
रहने दीजिए मम्मी जी, आएगी ना वो, वहाँ थोड़ी रहेगी, आ जाएगी, पूछने का क्या, रहने दीजिए.
नहीं, अभी तू बोलती है ना, मैं जाती हूँ, पूछ के जाती हूँ कब आती है कब नहीं. तो अब चल चल, मूड ठीक कर, मैं जाके पूछती हूँ कि आराध्या कब आएगी.
हाँ मम्मी जी, भी पूछ लो.
हाँ, और एक बात कल्पना, तो तुझे कितने बार बोलूँ मैं, अभी अभी आराध्या कोई अपनी अपनी है, वो अपनी है, लेकिन अपना बच्चा अपना होता है। कितना भी तू उसको पास रखेगी तो भी वो रात को तो उसके मम्मी के पास ही जाएगी ना, वो उसके घर ही जाएगी। अपने घर चौबीसों घंटा रह सकती है क्या? अपना तो अपना बच्चा होता है ना। विचार कर थोड़ा अपना, ठीक है ना? समझ रही है ना? समझ ले।
हाँ मम्मी जी, विचार तो कर रहे हैं, किया विचार इस बारे में।
हाँ तो चल ठीक है फिर, अब तू मूड ठीक कर और जा चाय वा बना, नहीं तो फिर खाना खा ले जा। और मैं जाती हूँ, पूछ के आती हूँ।
हाँ हाँ मम्मी जी, ठीक है, फिर जाओ आप।
चल टेंशन नहीं ले। हाँ, मम्मी की याद आवे, कुछ भी होवे, मुझे बता दिया कर या कल्पेश को बता दिया कर। ऐसे चुपचाप चुपचाप खड़ी मत रहा कर, ऐसे उदास मन करके। खुश खुश रहा कर, खुश खुश एकदम।
हाँ हाँ मम्मी जी, ठीक है।
हाँ, ये हुई ना बात। चल फिर जाती हूँ मैं, हाँ, पूछ के आती हूँ।
हाँ हाँ मम्मी जी, जाओ। मी फोनच नाही करत आता, बिलकुल बिलकुल फोन नाही करत मी. आणि फोनही आला ना तर मी उचलणार पण नाही. मी फोनही नाही उचलत आणि फोन करतही नाही. आता आले घ्यायला तर ठीक, नाही तर राहीन मी माझी मुलगी घेऊन एकटी. मग राहत नाही का बाया एकट्या एकट्या? हा गाड्याला बाया राहते एकट्या एकट्या. हा एकट्या राहून ना लेकरं पाहून असे शेरणीवाणी जगतेत. नवऱ्याचीच गरज आहे का बायाले? नवऱ्याले बायाची गरज राहते, बायाले राहते का नवऱ्याची गरज? हा बिलकुल डुकून नको पाहू त्याच्या इकडे आता. हा नाही काचा असा कोणता जवळ? हा अशी मजाक राहते का? अशी मजाक राहते काय? हे मजाक होय काय हे? हा निखरीवर येऊन बोलणं हे मजाक राहते का अशी? आजी हो ना, बघ ना, अशी मजाक असते का? बघ आले तन तन आले, असे असे रागानच आले, रागानच आले. आणि कसे म्हणाले की मी तुले भेटायला नाही आलो, मी माझ्या पोरीले भेटायला आलो असं म्हटलं. तू राह इथेच आणि मी चाललो माझ्या मुलीला घेऊन, म्हणून माझ्याकडून हिसकावून घेतला आजी, हिसकावून घेतला आणि चालले गेले तन तन. अशी मजाक राहते का आजी? हो तेच म्हणतो मी, अशी मजाक नाही राहत. हा अशी मजाक राहते का रावाले तर? अशी मजाक करायला तर चाल चाल त्याच्या इकडे डुकून नको बाप बिलकुल. एकटी आपल्या पोरीला घेऊन राहता, बाप आहे समोर तर तुले पोचाले. हो त्या पोरीले बी पाहिजे तो. आई तू तिले समजावत तर नाही, पण तू बी तिले उलटी पट्टी पडवतं. कायची उलटी पट्टी पडवतं? हा बरोबरच सांगतो मी, नाचका कांदा आहे तो, त्याजवळही नाचका कांदा आहे, काही गरज नाही त्याच्या संग ठेवायचं पोरीले. हो झालं ते झालं, केलं पोटात घुसून नाही पाहिलं होतं दसा निघाला. हो लवकरच पोरगी होऊन गेली. आजी तरी तरी मी म्हणत होते मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे. आता सगळ्यांनी दबाव टाकला, जोर जबरीनं मला ठेवायला लावलं. आणि मग बघ आता आता राहावं लागेल ना मला माझ्या मुलीसोबत. आणि आजी मी लग्न पण नाही करत म्हणत होते, आई बाबांना जबरदस्ती माझं लग्न करून दिलं. आणि बघ असं झालं मग आता पडलं ना माझ्या जीवनाला.
हो लागला ना आता बट्टा. हा तिच्या जिंदगीले बी तिच्या जीवाले बट्टा लागला आता. आणि लग्न झालेली पोरगी पोरगी आहे आता, कोण कोण उचलन तिले? अहो, असं कसं काही नाही म्हणा, उचलते उचलणारे आहे लय आहे चांगले. ह्या जगामध्ये 100% पेक्षा 10% लोक खराब असतील तर 90% लोक चांगले आहेत. हो कोणी बी भेटन बाई तुले. मनीषा तू आता मागं हटू नको आणि तू भेऊ नको बिलकुल. तू आजी आहे आता पाठीशी. ह्या अशा नासक्या कांद्यासमोर राहायची गरज नाही तुला बिलकुल. आई तो सुधरन तो, आणि तसाही काही एवढा बी खराब नाही, तिले काही मारझोड करत नाही. फक्त त्याच्यामध्ये जराशी टणी आहे तर ते टणी थोडेसे दिवस गेले म्हणजे त्याला जिम्मेदारी समजली म्हणजे ते टणी बी निघन त्याची. एवढं हवं मनीषा, लयच त्रास देते का तुले? लयच शिव्या गारी, दारू पिऊन येते आणि मारते ठोकते काय? एवढा एवढा पर्पस आहे का तुले? नाही ग आई, असं तर काही नाही. दारू पण नाही पित ते, दारू पण नाही पित, खरं नाही खात, सुपारी पान काहीच नाही, शौक म्हणून काहीच नाही आई त्यांना. तसं तेवढं चांगलं आहे त्यांचं, पण हे असं वागणं हे बरोबर नाही ना आई. हे असं वागणं कसं वागले ते माझ्यासोबत, किती दुखावलं माझं मन. माझ्या मुलीला माझ्या जवळून नेलं आणि मला म्हणे की तू इथेच राहा आता. अहो बाई मनीषा, हे पाय जिंदगी होय, सगळ्याले चान्स देऊन पावा लागते. हा त्यानं मजाक केली असन, त्यानं कोणाची मजाक कशी राहते, कोणाची मजाक कशी राहते. आता जवळ हाय थोडासा हेडपट <laughs> थोडासा हाय हेडपट, पण घेऊन चालाव ना आपण, आपण घेऊन चाला लागते बाई. आता काही काही पोरीले किती पर्पज, सासू सासऱ्याचा, तुले सासू बोलते काय? सासूचाही नाही वाद, कोणाचाच नाही वाद, मग एवढूशासाठी तू त्याला सोडशील? पोरीचं पाय, पोरीच्या इकडे पाय, तुले तर भेटून जाईन, पण पोरीले त्याले आपण बोलू बोलू करू आणू जागेवर त्याले बोलू बोलू. हो पण तू एकदम अशी मन काढून घेऊ नको. काय मन काढा जगताच केलं ना त्यानं, त्याच्या पोरीचं मन नाही निघन काय? आता पाय बापा, तू आईचं ऐक बापा, नाही तर तुझी माय म्हणन मा आईनं मा पोरीचं घर बिघडवलं म्हणन, असं होईन बापा. आता तू आईचं ऐक तू आणि पाय पा सुधरून पा त्याले. आई तसं नाही, तसं नाही, असं एकाएकी सोडता येत नाही ना आई, तुला काऊन नाही समजत? हो नको चढू, ठेव त्याच्याच पाशी ठेव, पोरीले नेऊन देजो. मी कायले नेऊन देऊ? मी कायले नेऊन देऊ? येईन तो, गरज असन त्याले तो येईन तो ना जाईन घेऊन. मी कायले नेऊन देऊ? माय पोरगी का मला जड झाली का त्याला नेऊन देऊ तिथं? आजी जोपर्यंत घ्यायला येत नाही तोपर्यंत मी जाणार नाही आणि त्यांचा फोन पण मी उचलत नाही आता.
अहो काही येते हो भेद्रू, काही येते आराध्या?
येईन ना बेबी बाई आता, आज आज येतीन. हो 10 वाजेपर्यंत येईन म्हणे गड्या, अजून आले नाही पण आज येऊन जातीन.
हो मा सुनीले गाडी आठवण येऊन राहिली बापा आराध्याची, गमून नाही राहिलं म्हणे. आराध्या राहते तर बरं वाटते म्हणे मम्मीजी. अशी चुपचाप उभी होती म्हणून म्हटली चाल विचारून येतो कधी येते तर. आज येतेच का मग? गोल्या कालच गेला वाटते गोल्या, नाही?
हो ना बेबी बाई, काल गेला ना तो, संध्याकाळचा गेला तो, तर रातभर राहीन म्हणे, आज येऊन जाते. हो आज येऊनच जाईन आज तो, काही जास्त राहत नाही सासरवाडीत, येऊन जाते आज. हो कल्पनाला येतच ना आठवण, आता उठली सुटली तिच्याच घरी जाते ना आराध्या, आणि आराध्या नाही गेली तर ते येते घेवाले, आणि कल्पना घेऊन जाते तिले, आणि आराध्या बी काकी काकी करून तिच्याच मागं लागते, तिथंच जाते, खावा प्यायला देते आणि ते चांगले लाड करते, तिच्या अंगावरची होऊन गेली आराध्या बी.
अहो हो घाडी घाडी बापा घाडी आराध्या तिच्या अंगावरची झाली. हा घाडीच येतच नाही म्हणते घरी, ते जबरदस्तीनं पाठवते तेव्हा येते.
हो लेकरायचा लाड केला तर लेकरू हाताची होते. आता कल्पनाले हाय लेकरायचा लाड, आता श्रावण बी राहिला ना 2-3 दिवस तिच्या घरी, तर त्याचा बी गाडा लाड करते. कल्पनाले लेकरायचा लाड आहे पण.
हो लाड आहे, स्वतःच नाही करत पैदा. आता म्हणलीच मी स्वतःच स्वतःच होते म्हणली, आराध्या आपलीच होय पण ते रात्री तर तिच्याच मायपाशी जाईन अशी म्हणली. स्वतःच स्वतःच तर हो म्हणे बापा विचार करून राहिलो म्हणे अशी म्हणे.
करतीन व बेबी बाई, करतीन करतीन, आता टाइम लागते, करतीन.
हो ना लवकर होऊन गेलं का मोकळं होते बापा, पण आजकालच्या यायले समजतच नाही, आपलीच लाईफ आपलीच जिंदगी पाहिजे.
हो.
अन ते काय झालं हो, हे आपलं माहीत पडलं बा मला या आपल्या कमलाचं जवळ टन होय म्हणे.
अरे हो बेबी बाई, काय काय तो जवाई आहे बापा, आला ना पोरीले इष्टानावर घेऊन गेला म्हणे, तिथून या पोट्टेनं आपल्या गंगाच्या आणि विमलाच्या पोरानं, विमलाताईच्या पोरानं आणलं समजावून, तर घरी येऊन मग आजा बोलायला लागला म्हणते, तर म्हणून तो टोन टोन झाला आणि रातच्यानंच निघून चालला गेला, रातच्यानं 10 वाजता चालला गेला.
मा मारी मा 10 वाजता चालला गेलं, आपल्या मनीषाला टाकून दिलं काय, पोरीले घेऊन गेला काय?
नाही एकटाच गेला.
मग आता हे काय होईन मग आता कमलाच्या पोरीचं नातींचं, हा दुसरा पावा लागन आता.
हा बेबी बाई आता गेला तो रागानं, येते तो, आ टाकते का तो, येते तो रागानं जाते जरासा आणि बातच येते मग तोत्र्यावानाचा.
<laughs> अन पाय भेदरू अन तसं बी कनी बा तोत्र्या तात्र्या माणसाईले कनी जास्तच जोर येते बा. <laughs> काय माहित कोणतं बोबड्या तोत्र्या ह्या ह्या लोकायले कनी जास्तच जोर येते पण.
हो नाही तर काय, तर काय तरी आपल्या जीवाचा तमाशा करतेत बापा. राहून गेले असते आजच्या दिवस तर, उद्या जाते, उद्या मी ड्युटीवर गेली असती आणि तुम्ही इकडे तिकडे गेले असते. आज आता मी घरीच आहे, आता दिवसभर काय म्हणे गमणार बी नाही दिवसभर, आराध्या घरी राहते, आज राहिले असते आज तर बुवा राहून जा ना.
तर तुम्ही काहीच नको म्हणा मामीजी, आता आता तुम्ही काही बी म्हणाल ना, आता राहत नाही, आता आता निघालो, बॅग भरली, तयारी झाली, आता म्हणून राहिले मामीजी तुम्ही राहून जा, आता काही नको म्हणा आता.
उद्या सकाळी मला कामावर जायचं आहे म्हणून म्हणतो.
नाही, तसं नाही बुवा, आता राहिले असते रातभर तर उद्या गेले असते, आम्हाला चांगलं वाटलं असतं.
राहिली ना आता गौरी आराध्या 4-5 दिवस राहिले ना बस. आता काही आशा नको करा आता. आता पाठवून आता होळीले होळीले येईन आता ते अजून.
हो बुवा, होळीले होळीले ये जा तुम्ही, ये जा. हो, राहायचा मग 8 दिवस.
हो हो, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
बरं बुवा, भाऊले बाईले नमस्कार सांग जा आपला आणि व्यवस्थित जा जा, गाडी हळूहळू चालव जा व्यवस्थित.
हो मामाजी, आता आपलं गाडी चालवणं व्यवस्थितच राहते, प्रॉब्लेम नाही काही. आणि सांगतो सांगतो मामाजी, सांगतो, नमस्कार सांगतो तुमचा.
अहो हे गौरी, पाण्याची बॉटल घेऊन घे ना, पाण्याची बॉटल ठेवून दे थैली आपल्या बॅगमध्ये, तिला ताण घेऊन लागन तर म्हणतातच. घेऊन घे, घेऊन घे, एक बॉटल घेऊन घे पाण्याची. घेऊच काय, घेऊन घेतो मग.
नाही नाही, चालन. काय ले पाण्याची बॉटल आहेच किती दूर, एक वेळ गाडीवर बसलो का आपलं घरी डायरेक्ट 2 तासाचा रस्ता, काय ले पाणी लागते. नाही नाही गौरी, घेऊ नको, राहू दे. फालतू सांडलं गिनलं तर पुरे कपडे ओले होऊन जाईल बॅगमध्ये.
घेऊन जा, 2 घंट्याचा रस्ता आहे, ऊन तापून राहिली, लेकराला तहान लागते. घेऊन जा, एक बॉटल पाणी घेऊन जा, लगन तर अलग थैली देतो, गाडीला समोर लटकून दे जा.
नाही नाही मामीजी, चालन चालन, बाद पोचतो. आणि काय ले जास्त ऊन आहे, थंडीच तर चालू आहे, काही तशी ताण नाही लागत. आता पेली ते आता आणि पाणी पेली, जेवली बी, आता तिला तहान लागत नाही, ते गाडीवर झोपूनच जाते ते मामीजी झोपून जाते ते गाडीवर.
हो आई, राहू दे ना, काय पाणी घेऊ आता, राहू दे. नाही चालन ना आता, पोचल्यावरच मग तिले झोपूनच जाते ते, राहू दे. बरं आई, पाहिजे बरोबर व्यवस्थित हा, फोन करत राहायचं आहे. मी तर पाहतोच बाई व्यवस्थित, फोन बी करतो, तू पाय बापा तू व्यवस्थित. जरासं काही झालं ना तर बातच दवाखान्यात चालली जात जाय आणि तिच्यावर ध्यान देत जाय बापा. हा, तिच्यावर जरा तो ध्यान नाही राहत, तिच्यावर ध्यान देत जाय पहिले, मग कामं करत जाय. हा, तिले जेवण खावण वेळेवर आणि कुठं जाते काय तिच्यावर पहिले ध्यान देत जाय. हो आई, ध्यान तर देतो, तशी ते तिथं मापाशी राहतच नाही जास्त, कल्पनापाशीच राहते, तेच घेऊन जाते, तिथंच राहते. हा ठीक आहे, कोणाही पाशी कुठेही राहो, पण त्यापाशी राहिली म्हणजे ध्यान देत जाय.
अरे चालले का बुवा ताई भाऊजी चालले वाटते. भाऊजी आजचे दिवस राहून गेले असते तर बाईले बी सुट्टी आहे तर.
अरे नाही नाही ना रामू काका, चालन आता, आता निघालो आता, काय राहायचं नाही, चालन आता. या रामू काका कधी आपल्या घरी बी आनंदपूरले. हं?
<laughs> पाहू बा आता काही कार्यक्रम ठेवा तर येऊ मग बोलाव तर.
कार्यक्रम आता कोणता कार्यक्रम हो तसा पाहू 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 समोर, ये जा मग.
हो हो भाऊजी येऊ ना. आ चालली का बाई आराध्या चालली तू? चालू येईन येईन मी येईन. ध्यान देत जा गौरीताई आराध्यावर जरासं जास्त स्पेशल ध्यान देत जा, कारण जराशी लय म्हणजे जास्त ऍक्टिव्ह पोरगी आहे म्हणून म्हणतो, जरा ध्यान तिच्यावर जास्त देत जा.
हो रामू काका, ध्यान तर देतोच.
बरं मामाजी मामीजी, चला निघतो.
हो हो, पोचले का फोन करा.
हो बाबा, फोन करन मी.
पा पा पा. काय बाई आराध्या, काय मग काय म्हणून राहिली? पा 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 दे, पा दे पाणी. बाई आता आता थांब ना, आपण आता जाऊ ना घरी तेव्हा पेजो. आता इथं पाणी नाही, मग गाडी चालू आहे ना, तर मग कसं पाणी भेटन? घ्या हो गोल्याजी, पा पाणी मागून राहिले. आता इथं कुठं तिले कोणतं पाणी देता? आता माई म्हणे घेऊन जा, बॉटल घेऊन घेतली असती तर, बॉटल घेऊन घेतली असती तर आता गाडी थांबून दिले, पाणी पाजून दिलं असतं, घेऊन नाही दिली.
आता मला काय माहित बा, इले बातच तहान लागून म्हणून इथून तिथपर्यंत चालवतं, तहान लागून गेली का तिले? घरून पाणी पाजून नाही आणली का तुला?
पाणी पाजूनच तर आणलं, पण लेकराले बातच तहान लागते. ऊन पा, ऊन पा किती तपून राहिले. म्हणत होते थंडी आहे, घेऊन नाही दिलं.
आता चुप राह, जास्त नको बोलू. आराध्या थांब जरा समोर जाऊ दे, दुकानाला का देतो तुले पाणी. हा हो देतो देतो, थांब.
चला आता जोरात नको चालवा, जराशी आरामानच चालवा. आता घाई घाईनं नेऊ नका पाणी पाणी करून. आता घेऊन नाही दिलं ना काहीतरी. असंच आहे, असंच आहे तुमच्या संग आलो का? असंच आहे तुमच्या संग आलो का?
आता तू तू कटकट लावू नको गौरी, चुपचाप मला गाडी चालू दे. तिले सांभाळ फक्त, तिले सांभाळ. देतो पाणी आता समोर आहेच दुकान समोर थोडंसं केलं.
इथं जंगलामध्ये कुठं पाणी भेटन तुम्हाला? इथं जंगलात थांबवली गाडी तर तुम्ही.
तर रडून किती राहिली ते, जरा थांबून नाही राहिली ना मग.
हो तर मग आता जंगलात कुठून आणता तुम्ही पाणी? इथं जंगलामध्ये थांबवली गाडी तर.
चिल्लावू नको जास्त. इथं त्या खाल्लं तिकडे पाय, तिकडे वावर आहे, त्या वावराईमध्ये भेटन पाणी, तिकडून आणतो मी पाणी. तू थांब इथं, तिच्यावर ध्यान ठेव फक्त. तिकडे जातो मी, तिकडून आणतो एखादं बालटी, भेटन पाणी.
एक बाल्टी आणता का पाणी? एक बाल्टी पाणी पिते का माई पोरगी?
अटले का मा भिंत बायको एकच बायको याची बहीण हातात आणू का पाणी? बॉटल आहे का तुपाशी? बॉटल असन तर दे बॉटल, बॉटल मधून आणतो पाणी.
आता मग
तर मग विहीर असन तिथं, बालटी असन, त्या बालटीनं आणतो पाणी. जेवढं पिवाचं पिन, तू पिऊन घेतो. तुले बोलू बोलू तुझ्या घसा कोल्हा झाला असन.
हा बोला, मलेच बोला. आई देत होती सादरी बॉटल, ने म्हणे, किती वेळा ने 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 केलं तरी तुम्ही ऐकलं नाही. आता बोला मलेच.
बरं ठीक आहे, राई उभी इथं, मी बाद जातो ना पाणी घेऊन येतो. ध्यान ठेव तिच्यावर काय.
हो जा बा, भेटते का तुम्हाला पाणी तर जा आणा.
भेटून नाही तर काय, तर ते लोक दिसून राहिले ना मला वावरामध्ये, ते काय उपाशी तहाने राहत असन काय? काही तर पाणी असन त्याच्यापाशी. थांब उभी, आणतो मी पटकन.
हो जा ना तर आणा तर. थांबता उभी, थांबता उभी, आणतो आणतो करून राहिले ना, गोष्टी सांगून राहिले.
हो.
बॉटल घेतली असती तर एवढं कायले तामझाम करायला लागलं असतं, कायले एवढं बोला लागलं असतं. खरंच या माणूस ना हट बापा. हो गेले मग बाबा, पाणी आणायला गेले. हं आणते आता बाईसाठी पाणी. हं आता चुपचाप राह.
अमाय, कल्पना कल्पना कायले फोन करून राहिली गड्या? हॅलो, हाँ, बोल कल्पना. हाँ दीदी, कब आ रहे हो? हाँ, आ रहे हो ना कल्पना, अभी 1-1.5 घंटे में पहुंच जाएंगे. अच्छा, आओ दीदी. मुझे ये आराध्या की बहुत याद आ रही है दीदी, आपकी भी. बहुत अकेलापन लग रहा मुझे, बहुत अकेले अकेले हो गए मैं. जल्दी आओ. हाँ, आ रहे आ रहे. बा पादे बाबा पादे बाबा पादे. हाँ कल्पना, आ रहे आ रहे हम, अभी 1-1.5 घंटे में आए रहे.
आराध्या, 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 आराध्या.